चेतन नरोटे ह्या मध्यमधून म्हणजे प्रणिती ज्या ठिकाणी उमेदवार होती ती तीन वेळेस निवडून आली तिथून आणि आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व ती करत होती. आता तुम्ही लोकांनीच तिला आशीर्वाद दिला आणि प्रणितीला खासदार बनवलं. ती जागा काँग्रेसचीच होती आणि काँग्रेसलाच मिळाली पाहिजे अशा प्रकारची भावना सर्वसाधारण कार्यकर्त्यांची आहे. आणि मला वाटतं की एक मिल कामगाराचा मुलगा जो पाच वेळेस नगरपालिकेमध्ये निवडून येतो आणि शेवटी तो काँग्रेसचा शहर काँग्रेसचा अध्यक्ष होतो, ज्या तऱ्हेनं त्यांनी कार्यकर्त्यांना सांभाळलं, मला पूर्ण खात्री आहे ह्या मतदारसंघामध्ये सर्व धर्म समभावाचा प्रतिनिधी म्हणून तो सगळ्यांना सांभाळेल, जातीच्या पलीकडे धर्माच्या पलीकडे अशा प्रकारचा विचार घेऊन चेतन नरोटे काम करतात. माझा त्यांना नेहमीच पाठिंबा मिळालेला आहे, मिळत राहील. आणि अशा एका कार्यकर्त्याला प्रणितीताईंनी आपला स्वतःचा मतदारसंघ दिलेला आहे. तीन वेळेस ते निवडून आलेले होत्या प्रणितीताई आणि ह्याही वेळेस तुम्हा सगळ्या जनतेचा पूर्ण पाठिंबा असेल, आशीर्वाद द्या त्यांना आणि महाराष्ट्रामध्ये एक चांगला लोकप्रतिनिधी म्हणून द आपल्या मध्यचा एक तरुण कार्यकर्ता आपण द्याल अशा प्रकारची मी इच्छा व्यक्त करतो. आणि उद्याच्या वीस तारखेला हाताच्या पंजावर शिक बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्या ही विनंती करतो. धन्यवाद.